सर्व यायला लय लांब राहतोय हा माणूस. हो राम राम.
राम राम. कुठले भाऊ काय ओळखले नाही?
येऊ रे पेपराचे. मग तुझी ओळख पोचा काय?
मी नाही ओळखलं.
लय दिवस झाले बा भेटलो होतो आपण, आणि एक दिवस बाजारात भेट झाली ती शेळ्या बकराच्या बाजारमध्ये. तो आपला असं नाही लागण्यावरून विषय चालला होता.
काय पण मी तुम्हाला ओळखलं नाही ओळख.
आणि तुम्हाला तिकडे चहा पाजला मी, तुम्हाला एवढं म्हटलं भजे बिजे खात्या का, तुमच्या देत नाही का?
थांबा डोक्यात म्हणतो. हा त्या आमच्या हॉटेलमध्ये तुम्ही मग तुम्ही बाबराव का?
<laughs> बाबरा आता आता जरा झालं बघ.
अरे रे रे रे, लय दिवसाना गाड झाली.
हा
हां काय चाललं मग?
चला म्हटलं या जोडीदाराला, म्हटलं मग भेटून यावं म्हटलं, काय चाललंय काय नाही.
बरं झालं बरं झालं बरं झालं.
आपला विषय झाला नाही का तिथे?
हां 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 हा जमले जमले.
तुम्ही म्हणत होते बाई नाही जमलं का बाई नाही जमलं कुठं? हा का मायपुरी जमलं बरं का.
हां बरं झालं बरं झालं.
हा
या तुम्ही आमच्या लग्नाला येऊ, आम्ही तुमच्या लग्नाला येऊ.
पण काय करा माहिती का, मी काय तारखा तुम्ही तारीख धरेल का?
हां नाही तारीख नाही फिक्स केली, तारीख नाही धरली.
मी तारीख धरेल नाही म्हणून तारखा तारखा नका धरू, कारण कसं आहे बाय, तुम्हाला महापुरीच्या लग्नाला येता येईल आणि मला तुमच्या बहिणीच्या लग्नाला येता येईल.
नाही नाही बरं झालं बा, आपल्या बहिणीचं कल्याण झालं.
अरे महापुरुष एकदम कल्याण झालं.
म्हणजे कसं माहिती आहे का, पहिलं ते होतं ना तिच्या आईला लय बांकार माणसं भेटले, इतके टुकार का माप नाही.
हा महापुरीला तर इंजिनियर पाहिला बघ मी.
डॉक्टर हां
हा का? अरे वा, म्हणजे डबलला ना डबल डॉक्टर भेटला का? अरे वा, काय नशीब हो.
डॉक्टर डॉक्टर पोर देखणी. हां आणि डॉक्टर चांगलं आहे.
हां नाही भारी भारी.
बरं चार मजली बिल्डिंग आहे त्यांची, डायरेक्ट पूर्ण बहीण लिफ्टानं जायचं, लिफ्टानं काय
डॉक्टरचे का? नाही नाही महापुरीचं इंजिनियर पोरगा पाहिला मी, पण तुम्हाला सांगतो घरी दारी येन तेन इतकं का काय सांगतो, पण तो वाघिणी दूध नाही.
तो महिन्याला गाडी बदलतो डॉक्टर आहे, महिन्याला गाडी बदल, महिन्याला गाडी.
हा आता डॉक्टर आहे ना हो, पैसा येतो ना. हा बदलेल ना मग.
बरं पाच पन्नास लोक नेऊन तिच्या का कामाला आहे.
हा हाताखाली ना का?
हो
बरोबर.
चांगलं झालं भाऊ, म्हणजे राहून राहिली ना पोर.
काय करा आता ऐका तुम्ही आता काय किती तारीख काढल्या? तारखा काढले?
तारखेला आता तारखे पाहू ना तर गेले का ऊन हुंडा द्यायचं ठरवलं नाही.
हां
एवढा श्रीमंत आहे ना तरी दोन लाखाची पीठ देऊन टाकतो.
हां तरी मग तरी हुंडा घेणारच का ते?
नाही नाही तो नाही मागत, मनाना मनाना द्यायचा.
तुम्ही तुम्ही देऊ राहिले का? हां हां नाही मी दिले पाच लाख रुपये पोराला, जाऊ दे म्हटलं काय आपल्याला एकच पोरगी आहे.
नाही तरी ना नाही तरी आता माग ब सतरा ऐंशी बिघे जमीन आहे, त्याच्यामध्ये बहिणीचा हिस्सा आहे.
हां हा तो तरी निघून जाईल.
तो काय करायचा मला तेवढे पैसे त्यांना देऊन टाकतो हो खुश.
बरं बरं बरोबर. हो बहिणी भाषेच केलं ना ना चांगलं होतंय.
तीन चार मध्ये बिल्डिंग आहे ना, ऐकून दोन मध्ये वर चढू द्या.
हां हा लागलं तुम्हाला हाके घ्या वाकून मग काय
<laughs> हा घ्या द्या. बरं ती नाव काढणार आहे. बरं ते कुठं आता समजा मेवणाच वाहणार आहे, आपण हक्काशीर जाणार आहे आपलं नाव.
नाही चांगलं चांगलं. राहायला कुठे तुम्ही?
अरे राहिलं.
ये का रे तुमचं?
हां
अहो विचारायचं झालो, तुमचं नाव मला सांगेल होतं शिरपतराव शिरपतराव.
हां नाही मी चालू आहे तिकडं वरे सरत आहे इकडं ते हा गाव नाहीचं.
कुठं? तिकडं वर्षाला झाले का?
हा चाललो होतं तेवढं तुम्ही भेटले.
हां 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 बरं काय चाललं की मग?
मजा ते मजा ते मजा ते
बरं मी मी काय आणतो तुम्हाला पोर पाहिजे का मावल जावाई जावाई पोरीला पाहिलेलं.
दाखव दाखव.
हे बघ हा मुलगा आहे बा, किती भारी आहे.
हां
दिसतंय ना?
दिसाय कमी पडलं.
हा मग आता वयाच्या मानाने होणार, आता वातावरण नाही तसं बाहेर ते थोडंसं काय ना येतं म्हणजे दिसेल तुम्हाला. कसं काय पाहू घ्या. आहे ना चांगला आहे ना बरं का? हां आणि मग दिले पाच लाख रुपये मोठ्या जाजा म्हटलं मग काय आता आहे की नाही?
पोरग पाहिल्यासारखं वाटतं बघ.
कोणता मग ते शिकायला असेल तेव्हा तुम्ही पाहिलं असेल कुठंतरी.
चांगलं मला पण
पहा ना चांगला आहे पोरगा बघ, अंगी पिंडी चांगला आहे, देखणा स्वभाव नाही आहे, हाईट बीट आहे, काळा सावळा रंगाचा आहे.
ये एक दिवस मार्केटमध्ये शाळा ऊस किती होतं असं असं होतं सेम एकदम.
कोणता? नाही नाही ते असं एखादा डुप्लिकेट.
हा मुलगा
हां
मला काहीतरी वेगळं वाटतं बघ.
म्हणजे कसं काय
हाय वेगळं काहीतरी दिसतंय.
कशावरून मग ते दोन्ही सारखेच आहे काय?
हं?
सारख्या
मला तर वाटतंय बघ.
मग काय गडबड आहे?
जातो.
हां हा का?
हं.
बरं चला मग चला.
चला बघ या बस.
आय अवघड आहे हो. I I I I देवा.
चंपा पाणी आण बाई पाहुण्याला.
I I I
लय कष्टाची बहीण आपली, तिला लय लय कष्ट वडी ती.
हा ना हा मग आता बाई माणूस कामाचीच राहते, सगळेच काम ते बाई माणसाला.
हा ना, काय नशिबाचा खेळ झाला, नशिबाचा खेळ,
दादे माणूस दिवसभर म्हटलं तर कुठे गावाचं नाव सांगून निघून येईल.
नशिबाचा खेळ झाला.
नशिबात नशीब नशीब पुढं काहीच नाही.
हा ना. बरं मी काय म्हणतो, करतो तो डॉक्टरला फोन, डॉक्टरला फोन.
हां हा तुमच्या बहिणीचं जे सामान पाहिलं तो ना. हा बोला ना.
काय हो, पाणी पाहिजे का?
हा पाहुण्याला फोन.
दे.
घ्या.
अरे खरंच बहीण सुंदर आहे हो तुमची. हां
हॅलो,
हॅलो.
हा डॉक्टर साहेब बोलतात का?
हो ना.
हा आम्ही शिरपतराव बोलतो.
ओळखला ना?
हा का? हा मग मी काय म्हणतो, तुम्हाला हुंड्याचे पैसे लगेच द्यावे लागतील का मागं पुढे दिले चालेल?
हा हा हां. अहो, लगेच दिलं तर भारी काम होऊन जाईल ना.
हा मग ऐका ना, पैसे घेऊन जा आज.
हां. बरं.
लग्न आपण पंधरा तीन वारानं करू शकतो लागलं सर.
चालतं चालतं, मला भारी तयारीला काम येते.
हा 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 किती पाठवू, किती लागते?
एक कार घेऊन टाकतो मस्त. चालेल, तुम्ही पाच पाच बोलले होते ना?
हा मग मला बँकेतून काढून आणायला.
बरं बरं, चालेल.
बरं बरं चालेल, या लवकर.
हो, आलो.
झालं का बोलणं?
हा झालं झालं. मी काय म्हणतो, तो डॉक्टर येऊन राहिले इकडं,
हम्म.
हा
तुमची बायको पोर आणि तुम्ही.
हं. असं का? बरं चल येऊ का मग?
काय काय?
हां
चल.
काय नाही तुझी तयारी लग्नाची?
हो हो का? मी तर म्हंटल होतं की आता सध्या असं काहीच नको, पण तुम्ही तू ऐकतच नाही दादा, काय बोलणार.
नाही उंड्याचे पैसे देऊन टाकू त्यांना.
हुंड्याचे पैसे?
हम्म, आता त्यांची चार मजली बिल्डिंग आहे ना, परत दोन तीन मजले वर चढली बाई, लिफ्टानंच वर जायचं खाली यायचं.
पण मग अगोदरच बघून करायचं होतं ना.
नाही काय काय नाही काय नाही तुया करता काही पण.
पण आता सर्व खर्च माझ्यावरती केल्यावरती नंतर राहतेच काय मग?
वय पोय बिजा टाकू पाहू नाही गापकेन वय
मला नाही करायचं, राहू दे तसं. मला असं वाटतं की आता नको, नंतर बघू ना आपण.
मागणं हातातून जाईल चांगलं मागणं आहे. असं नवरदेव गेला डॉक्टर आहे डॉक्टर, त्याच्या हाताखाली शे दीडशे लोक आहे.
एवढी?
हो, महिन्याला गाडी बदलितो तो, काय सोपा नाही एवढा.
मग तरी एवढा हुंडा का मागतायत मग?
मनानं द्यायचं राहते आपल्याला. मला मनानं दान करायचं तुला, तुला कदा मनानं दान.
मला तर काही सुचत नाहीये. काय चाललंय काय नाही मला काही लक्षात.
ते पोहे टाकतोय, हिरव्या मिरच्या टाक, त्या दिवशी लाल बुकटी मिरची टाकली तू पोह्यामध्ये, तुला पाहुणे आले गापक्यांत तेव्हा तुला नाव ठेवून गेले ते लगेच.
हं.
पोह्याला हिरवीच मिरची लागत ते का लाल मिरची टाकली केलं व्यस्त म्हणे पोहे.
आता मी हिरवी मिरची टाकते, ठीक आहे.
हा वय वय
हां, पण तरी एकदा विचार कर दादा.
मा मा तोंड फोडू का आता?
हे काय आहे? काय आहे मध्येच टाकून ठेवलं?
ते गहू गहू आटेचे गहू.
हा नाही ते बघितलं मी,
हा
पण ते असं रस्त्यात.
त्याचे त्याचे आम्ही चपात्या करतो चपात्या, तुम्ही पोळी मध्ये आम्ही चपाती म्हणतो.
हो नाही असतं ते आमच्याकडे पण.
तुम्ही काय खातात?
नाही खातो आम्ही, पोळ्याच खातो.
चंपा पाण्याला पाहुण्याला टाकले पोहे टाकले.
फार गरम होते तुमच्याकडे.
हा चला चला, आमची खेड्यातली वस्ती ना, तुमच्याकडे फॅन बिन असतात ना.
हो हो हो.
घ्या.
नाही नाही हे नाही पित मी. गाडीमध्ये बॉटल ठेवलेली.
बरं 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 पिले असते तिथे.
हो का?
पिऊन आलो पाणी मी.
पोहे बे खायचे?
पोहे बघू नंतर खाऊ, अजून भूक नाही.
कॉफी कॉफी चहा कॉफी.
हं? नाही सध्या काहीच नको आता.
बरं ठीक आहे ठीक आहे, बरं नको ते.
हा ते फक्त तुम्ही तेवढं द्या.
हा पैसे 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 मी काय म्हणतो
हम्म, मस्तपैकी.
हां.
ते आपलं का थोडं पैशाचं बॅग
हो आहे ना, आहे आहे.
हां
बरं आहे ना?
हो हो हो. अ, तुम्ही
आता तरी तुमच्या ताब्यात.
<laughs> नाही अजून बाकी आहे ना, ताब्यात द्यायचं बाकी आहे.
हा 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 झालं ते, ती पैसे बॅग आण ना
ताब्यात दिल्यावरती ना मी <laughs> लगेच अं, काय म्हणतात ते,
हां.
डायरेक्ट गोवा.
<laughs> गोवा गोवा
हा हा
गोवा?
<laughs>
लगेच?
आणि म्हणून
डायरेक्ट गोव्याला हनीमूनला.
पण दादा तिकडे गेले मला करमणार नाही तू नाहीस तर.
कांचा तिकडे
त्यांना घेऊन जाऊ ना, बाहेर ठेवू त्यांना, सेपरेट रूम घेऊ.
बाहेर फिरलं ना आपा करमत तिकडे करमत ते लोक आहे
हां.
हं, नाही नाही करमलं ना तर तुम्हालाही घेऊन जाऊ, तुम्हाला दुसऱ्या रूम मध्ये ठेवायचो, काय प्रॉब्लेम नाही.
ना. हा ती बॅग आणि पैसे
मधून मधून येऊन भेटायचं आपलं, पुन्हा चालू द्यायचं हनीमून नाही का.
पैसे बॅग आणू आपले.
हो हो.
झालं का सगळी व्यवस्था झाली ना?
हा पैसे आम्हाला कमी पडले होते, दुसऱ्या पाहुणे ओळखून घेतले.
हं. हो का?
हा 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 नाही पाहुणे आहे ना पाहुणे.
बरं बरं. होतं होतं काही नाही. तसं आपल्याला पैशाची काही गरज नाही आहे.
म्हणजे पा
आमचे वडील म्हणतात असं कोणाचं घेऊ नये.
बरोबर आहे बरोबर आहे.
पण काय आता प्रेम, तुमचं प्रेम आहे.
नाही तुम्ही काय मग प तुम्ही काय आम्हाला हात पसर नाही, आम्ही आमचा
हम्म. <chuckles>
याच्यात आहे ना अं, पाच लाख आहे पुरे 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 पाच लाख.
अच्छा. पुरे पुरे ना? ठेवा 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 ठेवा, काही हरकत नाही.
हां हां हा हे या आमचा तुम्हाला चहा पाणी म्हणून गरिबाचा पाच लाख चहा पाणी.
इकडे पण दिले तरी चालेल. हो हो. प्रेम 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 प्रसाद.
हा हा ते काय पैसे म्हणून तुमच्या पुढे किरकोळ आहे.
तुम्ही प्रेम प्रसाद देताय, हुंडा थोडीशी. किरकोळ किरकोळ. एवढे तर सहज आमच्या ड्रायव्हर लोकांकडे ठेवलेलं राहतात गाडीमध्ये.
हा खिसा टाकला तर एवढे पडताय तुमच्या.
हो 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 हो. मग
हा. चांगले चांगले चांगले.
हा, पण तुमच्यासारखे आम्हाला माणसं भेटले म्हणजे वा, आम्ही पण नशिबानाचे बरं का.
नाही नाही हो तुम्ही आमची इज्जत केली, इज्जत राखली, आम्हाला पदरात घेतलं तुम्ही.
हा. हम्म. अहो मला मुलगी पसंत पडली होती आणि ते कसं आमचं क्षेत्र एकच आलं ना.
हा मुलगी छान आहे. हो हो.
मी डॉक्टर, ती नर्स, वा हा किती छान काम होऊन जाईल.
हम्म. ती ती ना लय दिवस दवाखान्यात,
<chuckles> हा ना.
हो.
खूप दिवस दवाखान्यात होती.
हो, नाही आता आपलं स्वतःच दवाखान्यात काम करायचं, फक्त असं बोट दाखवायचं आणि काम करून घ्यायचं.
हां ना. हां, मी सगळं सांभाळेल हॉस्पिटल.
<chuckles> हा हो, बस बस बस.
अ, काहीच प्रॉब्लेम नाहीये. हां, स्टाफ वगैरे पण मी बघेन. हां.
हो हो हो.
मला आवडतं खूप पेशंटची सेवा करायला.
तिला अनुभव आहे त्या गोष्टी अनुभव आहे.
हो का? <chuckles> बरं बरं बरं. चालतं चालतं, काही प्रॉब्लेम नाही आहे. येईल आपले दिवस आता जवळच आले.
हो.
हो हो.
हो, हो.
हो
अ, मी पण खूप स्वप्न बघायला लागले तुमच्याबद्दल.
हो, तुमची स्वप्नपूर्ती करून टाकू आम्ही, काहीच अडचण
हो, हो.
वय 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 सगळं सगळं
नाही. <chuckles> हो हो.
सगळी आमच्या दादांची अ, हे आहे म्हणजे त्यांनी सगळं काही केले माझ्यासाठी.
हम्म?
पुण्य.
हो ना. <chuckles>
राम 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 राम.
राम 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 या.
तुम्ही इकडे आले काय?
हा राम.
राम राम.
हां हां या या.
हो हो, हो. यांची आणि तुमची अ, ओळख <chuckles> जवळच.
म्हणजे ते आमचे जवळचे, त्याने मला अडीच लाख दिले
हो का?
हा.
आणि मी अडीच टाकले, व्याज पाच लाख करून द्यायची.
इंजिनियर आहे ना?
यांना कुठेतरी पाहिल्यासारखं वाटतं बरं का.
हा असं ना असं ना.
मग विसरले काय?
हा, हा.
नाही
विसरले तुम्ही आम्हाला?
<chuckles>
हा, ते आहे ना बरोबर आहे बरोबर आहे.
अ, म्हणजे तुम्ही ओळखता काय?
तुम्ही दवाखान्यात आले दवाखान्यात.
अहो नाही ना, पण इस- पाहुणे ओळखू नाही राहिले.
हां.
अहो काय तो ओळखले पाहुण्याला?
हो, ओळखलं ना.
आणि मग आपलं जमेल नाही का?
ओ ओळखलं म्हणजे मला काही कळालं नाही.
अगं त्यांचं माझं लग्न होणार आहे.
लग्न जमेल आहे.
काय?
हा.
हो. दादा, लग्न जमलंय?
हं? नाही नाही शक्य येऊन द्यायचे पैसे
हां.
नाही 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 सरपंच तुमचे पाहण्यात काहीतरी वेगळं झालं तुमचं.
पाच लाख रुपये. हं?
हे बघ.
जवळ आमचे ते एका पुरीचं लग्न आहे ना आता.
नाही
नाही हो,
हे बघा, हे बघा.
नाही.
आता काय माहिती का ना, दुसरं कोणीतरी असेल ना.
हां, हां. हे बघ.
आजकाल ना अ, एका चेहऱ्याचे सात सात लोक असतात.
सात लोक असतात.
बाय जावाई कुठे बोलला का बरं का,
मग?
<chuckles> अ, तुमचं जावई काय आहे?
असं नाही. म्हणजे माई पोर काय काय
असं कसं काय सात लोक असतात?
हा मग
थोडंफार तर काही बदल राहणार आहे ना.
अहो पण जगामध्ये सात लोक
बरं थांबा थांबा
हा
असतात अशी सेम चेहऱ्याची.
थांबा, मी थांब थांबा थांबा थांबा.
अगं नाही ग.
या बा, याच्यात ते पहा. हा पहा तुम्ही याच्यात ते पहा.
फोटो पहा तुम्ही.
हा सांगा.
शर्ट हाच आहे, पॅन्ट हीच आहे,
हा
आयला.
जरी चेहरा
दात पण मोठी.
चष्मा तोच आहे.
सारखा असला.
हा या बा बा पहा बा. हाय का रे?
चालेल, चुकून या शर्टवरचे फोटो.
हाय का रे?
हा हा.
हाय का रे तुम्ही पहा.
अगं तोच आहे,
अं,
हा
तोच आहे.
दादा.
अच्छा,
बघितलं का?
हा हा
हो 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 हो.
म- मी काय बोलते, ते आता आमच्याकडे पहिले आलेत, माझ्याबरोबर त्यांचं लग्न जमलंय.
म्हणजे तुम्ही अ, त्यांची बहीण दु- दुसऱ्या वरली माई पोर लग्नाची आहे. म्हणजे तुम्ही दोन्ही ठिकाणी पाहायला गेलते का मग? जमवलं का?
तुमचा संपर्कच का झाला तुमचा?
अहो आमची एकदा बाजारात भेट झाली त्यांची माऊली. ते मला म्हणत होते मा बहिणीला नवरा पाय एखादा. मी म्हणलं बापुरीला नवरा पाय एखादा.
हो का? म्हणून गोंधळ झाला सगळा.
बरं मी काय होतं पाहुणे, एक काम करा, या दावा ना चरट.
हा बोला ना. हा असं करता आता दावा मी आता तुमच्या घरी आले, मला काय माहिती.
कशाला? नाही ते नका, नाही नका, चरट वगैरे नका, एवढीच काय आवश्यकता आहे?
मग
नाही नाही ते तुम्हाला वर
कशाला पाहिजे?
म्हणजे पैसा माझं आहे काय तुमच्याकडे?
तुम्हाला ना वर फाट्यात टांगायचं ठरवलं आम्ही इथं.
हा
कारण पाच लाखाला दहा लाख दिल्याशिवाय तुम्हाला सुट्टी नाही. तुम्ही जर अशा लबाडे हानीत असतील तर.
सांगा.
तुम्हाला अशी लाज वाटत नाही का? तिकडे पण लग्न जमवता, इथे पण लग्न जमवता येते. अहो तुम्ही माणूस आहे का सैतान आहे मला समजत नाहीये.
हा
सैतानच वाटतंय मला. तिकडे पण लग्न जमवलेलं, इकडे पण लग्न जमवलेलं, मलाही
हा.
असे किती बायका गेल्या आजपर्यंत?
फसवायचे प्रयत्न, तुलाही फसवायचे प्रयत्न.
तारखा अलग अलग होत्या ना.
नाही
तरी पण मी सांगितलं ना, असा हँडसम बनून आला काहीतरी असेल.
येऊ का मग मी?
नाही नाही नाही.
नाही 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 खाली बस, खाली बस, खाली दात पाडी ना आता.
ए? म्हणजे बाय काय पुरी पाहायला म्हणजे काय अं, हे समजलं का भाजीपाला?
आणि अ, तुम्हाला बायका काय रस्त्यावरती वाटल्या का? हा.
का तू काय कोंबड्या समजल्या का? कोंबड्या आणल्या बाजारात आणि खाल्या कापून.
अ? पोपटले पकड ना खाल्या कोंबड्या.
पप्पा आपल्याला म्हणे मी इंजिनियर आहे म्हणे चांगला, आणि हे असे का कारनामे?
हा ना इंजिनियर आहे ना. पण तुम्हाला काय तुम्हाला काय मॅडम?
इंजिनियर? आम्हाला बोलले डॉक्टर आहे.
डॉक्टर आहे म्हण.
आणि आम्हाला बरं इंजिनियर आहे.
किती खोटं बोलतात ना.
सांगा.
डॉक्टर असेल ना इंजिनियर असेल, कोण आहे काय माहिती.
मी आज सगळे का तपास केला, हा डॉक्टर कुठे आहे म्हणून, हा जनावराचा आहे का पोरांचा का माणसाचा? तो म्हणा तो डॉक्टर बिक्टर काय नाही बघतो, तो थापा मारणार आहे.
कंपाऊंडर होतो एक ठिकाणी,
हम्म, बर
काय?
बघितलं का?
बर.
हा
ना डॉक्टर ना इंजिनियर, डायरेक्टली कंपाऊंडर.
बापरे, हा म्हणजे हा ढोंगी माणूस आहे.
ढोंगी दिसतोय हा पूर्ण.
हा सांगा बरं मग.
लबाड आहे, ढोंगी आहे.
हॅलो हॅलो, मी काय म्हणतो साहेब, तो सापडला बघा.
हा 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 हा
पप्पा चालले.
तो लय बायाला फसवायचा ना, तो बायाला फसवायचा ना, तो आता आम्ही सध्या धरून केले, त्याला या आणि तुम्ही जमा करा आणि तुम्ही पुढे खाकी कशी ती दाखवा.
जाऊ नको
त्यांना लय लोकांना फसवली.
का घेऊन येऊ बरं डायरेक्ट?
हा पाच लाख हुंडा लागत होता त्याला, हुंड्याचे पैसे पाच लाख.
पाहुणे आपणच घेऊन जाऊ.
नाही नाही येते
त्यांचा वाटा देईल मी त्यांना,
कोणला पोलिसाला तेव्हा पाहिलं का?
देऊन टाकेल.
काय
येणार नाही ते.
का बरं येणार नाही?
हम्म.
म्हणजे तू काय त्यांचा का काय मालक आहे?
हे खोटं बोलतायत हे तुम्ही.
वाटा देऊन टाकेल त्यांना.
अ,
ओ, आ, आ.
बरं मी काय म्हणतो, तू जाय बरं,
इज्जत
खो खोट्या खोट्या
हो
तू जाय घरी.
खोट्या लबाड्या का
पप्पा चालले.
हा जाय, जपून जा.
मग करणार?
फासुळी मोडली ना,
हा जा जा दोघी जा.
हा फास उडे नाही तू डाक फोडी तर
फासुळी मोडली ना, फासुळी. नाही, नाक राहू द्या.
याच्या का पाहतो आता आम्ही.
एक भरला गप तिच्या.
बरं का? काय म्हणतो?
हं? हा?
अ, नका.
हा?
मारा मारा अजून, मारा मारा अजून, अजून मारा, अजून मारा.
आ, ओ, आ, नका एवढं नका मा- नाही नाही आता
ढोंगी
का का बस केला येतो
नाही करणार.
ढोंगी, लबाड, खोटारडा.
हा?
म्हणजे पैसा का कमायचा तिकडे?
पैसे लागत का तुला? पैसे लागत आहे?
पैसा कमी तो पैसा.
पैसे लागत आहे?
हा हा
पैसे लागत आहे का? मी काय म्हणतो, याला बांधून टाकू पूर्ण. याच्या घर
नाही नाही नका ना, मी थांबतो ना, मी कुठं पळू राहिलो?
याच्या घरचे होतो आपळण,
थांबतो मी, थांबतो.
हा हा.
घरचे होतो आपळण.
नाही आहे ना.
अहो ते घरचे माझे नव्हते, ते बी नाटकातले माणसं होते.
हा
हा ना.
नाटकातले माणसं होते. आई बाप नाटकातला होता,
हं.
हं.
त्यांना रोल दिला होता, त्यांनी केला.
हा का?
हा पळ बघ त्यांना, तरी राहून दे.
नाही नाही काय धरतो ना काय
हा,
हा दरी राहून दे.
काय
बाकी घरचे कोणीच नाही माझं. मार नका ना.
बरं बरं, हा कसा कसा कोस करी त्या कपडे घालून कोस करी.
हा आडा पाडू पाडू झाला.
हम्म.
ऐ मी काय म्हणतो,
नका ना आता, जाऊ द्या ना.
हा.
अं, ते मिरच्याची अर्धी गो- मिरच्या गोण आहे ना अर्धी.
याच्या वर तगडे करता, याच्या वर तगडे करू, याला खाली पाडू,
मिरच्याची धुरी देऊ, मिरच्याची
हा
अहो मला मिरचीची लय भीती वाटते.
धुरी देऊ. हा.
याला खाली पाडू आणि एक जण तगड्यावर धरेल.
हा हा.
शिरपत्रा.
आता हे कोण नवीन?
तुम्ही हे त्यांचंच
सो- सोडा ना, सोडा ना.
हा त्यांच्याच घरी.
म्हणजे हा निर्लज्ज माणूस इथे आहे का?
नाही डॉक्टर आहे ते, डॉक्टर.
निर्लज्ज म्हणजे? ए ए ए ए, एक मिनिट, एक मिनिट, त्यांना बोलू दे.
डॉक्टर इंजिनियर आहे, इंजिनियर आहे.
तुम्हाला काय म्हणायचंय?
मी घर शोधत शोधत आली केव्हाची, मला तपास लागाय.
हा का? अच्छा काय भाऊ आहे का तुमचा?
पण तुम्ही कोण?
अहो नवरा आहे, नवरा माझा.
आ!
हा
हा, म्हणजे त्यांनी
ये बाप.
बापरे.
त्यांनी माझ्या वडिलांकडनं दहा लाख रुपये घेऊन फसवलंय, फसवलं.
हे पाय ना, मागून पाच लाख गुंडा गेले ती.
हा,
तिला सोडून दिलं होतं ना मी.
सोडून दिलं होतं म्हणजे तू सोडायसाठी बायका करतो का?
सोडून दिलं होतं.
हा
बायका करतो सोडायसाठी, बायका करतो सोडायसाठी, बायका करतो.
आ!
हा, मला तपास लागला का हा कोणाची तरी परत हाय करतोय. अहो यांनी खूप बायांना फसवलंय.
अहो
हे फक्त आहे ना ज्याच्याकडे पैसे पण,
ओ पाहुणे, पाहुणे कोयता आणा,
हा
नका ना.
कोयता नाही छाटून टाकी तू.
नाही नाही नका नका.
पीस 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 करू याची.
हा फक्त पैशावाल्यांच्या पोरी फसवतो.
म्हणजे ना हा बायको करणार नाही
हा ना, पण या बिचारीचं नुकसान होईल.
हा बिचार आहे ना.
माझं नाही, मी सोडून दिलेलं आहे, सोडून द्यायले,
हा का?
बघा आहे
नाही तुला घेऊन येईल आता.
सोडून द्यायले.
हा वळू का?
कशाला ए काय गरज पडली?
हा?
हा
बाबूराव, कोयता आणि ते तोडून टाक.
तुम्ही हिच्याकडे बघा ना, तिच्याकडे बघा ना,
या याला पैसे लय लालूच आहे ना, हरियाणामध्ये पैसे माग टाळ्या बाजून.
दादा ऐका ना,
हा हा हा.
माझ्याकडं काय बघतो रे?
जाऊ दे.
तिच्याकडे बघा, तिच्याकडे बघून सोडा मला.
अ, तो तुम्ही कशाला मॅटर मध्ये पडताय? आपल्याला पैसे द्यायचे नाही, आपल्याला करायचं पण नाही.
कोण मॅटर म्हणजे काय पडतं म्हणजे काय? त्याने तुला पास चालू होता महापुरीला काय ना.
उद्या कोणाला पाहिजे ते कापून
हा?
अहो पण देवांनी आपल्याला वाचवलं ना, आता सोडून द्या ते विषय.
टाकीतो ना.
अगं काय सोडून दे,
त्यांचा ते नवरा बायको बघून घेतील.
हा?
नवरा बायको नाही, मी सोडून दिले केव्हाच.
तिला सोडून जाईल वाटेड ते.
बर बरं, एक काम करा, तुम्ही माझा हात तोडा, पाय तोडा.
हा.
पण ते नका थोडं म्हणतो.
नाही ते तोडतो पहिलं, ते महत्वाचं, त्याला लय होतंय हाता.
ते बी तुझे तवाले. हा
मी काय आली आहे याची दुसऱ्यांनी फसवणूक करू नये दुसऱ्याची, म्हणून मी आज मला तपास लागलाय का हा सारख्या पोरी पाहत हिंडतोय गावात.
हा बरोबर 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 आहे.
कशाला आले तेल टाकायला पुन्हा?
या बाईचं काय चुकलं नाही, बरोबर आहे.
ए मुर्द्या उठ उठ उठ
उठ उठ, जायला घेऊन जा, पोलीस स्टेशनला घेऊन जा, आता पोलीस स्टेशनला घेऊन जा.
मारू का ना?
मारू नको माझ्याही
नेक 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 नेक
मार अजून, मार मार मार.
मार नका एवढं एवढं नका मार.
नेक
जाऊ नको,
आव!
नाही गेलं नेक.
निघू नको.
हा
आव!
हा करशील का अशी?
आ!
हा करशील
नाही नाही
करशील का उद्योग अशी?
अहो पण माझं काय
करशील.
हा
हा हा
म्हणणं, याने किती जणांना फसवलंय.
म्हणजे यानं काय केलं शिरपत माहिती का? माय पुरुष लग्न केलं असतं, पैसा घेतला असता, तो बहिणी संग केला असतं, म्हणजे यानं परत नंतर महिने दोन महिने आपल्या घरी काढून दिल्या असत्या.
हा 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 यानं परत पाहिलं असं दुसरं.
अहो मग माझ्या बापाला याने असंच केलं, मला दोन लाख द्या, तीन असे करत करत दहा लाख रुपये घेतले आणि मला म्हणे नांदायचं नाही
हा
नाही सतरा
आता तू मला.
अरे शरीराला
काय?
म्हणजे मला तरी माहित नाही पाय.
जाडा जुडा आहे, जाडा जुडा आहे, कष्ट कर, फुकटचे
बाप रे!
एकदा चार पुरी
कवर पैसे कमी तो.
अहो, तुम्हाला लाज कशी वाटली नाही मला समजत नाही.
हा? हा?
मारा मारा याला अजून, मारा मारा अजून.
काय मार त्याला?
सोडा सोडा ना.
हं?
सोडा.
हा?
तुम्ही ना पोलीस कंप्लेंट करा, पोलिसाकडे घेऊन जा या माणसाला.
हं.
कंप्लेंट मी दिलेली आहे.
हं.
I want काय?
ओ शिरपतराव नका ना आता.
अहो अहो
ओ नका ना.
आता नाही जगू शकत, आता जगू शकत नाही,
नाही आता नाही.
अहो.
जगू शकत नाही तू.
नाही नाही आता नका मारू
हा? हा?
हाय, हाय, तू, हाय, हाय.
ना बस.
हा?
नाही नाही नका.
हा?
आ!
हाय.
हा?
या!
हाय, हाय.
हा?
कर, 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 का?
या बाबा. आ!
हा? काय काय म- मरते.
अरे मरेल तो, मरेल. अरे मरेल ना तो, मरेल.
कर, कर.
थांब थांब थांब
आ!
अरे दादा, तो
थांब.
आ!
मरेल.
हा?
नाही, आम्ही काय अरे जरा
हा.
हा? हा?
नका ना, लय लाल
मरेल तो.
हा?
केलं ना आता.
हा?
आ!
हा? हा?
हा कधीचा गायब होता, पोलीस कंप्लेंट दिलेली होती.
हा? हा?
आ- आता मला तर वाटतं दहाच लाख आहे, मला म्हणतो सतरा लाख रुपये घेतलेले माझ्या.
मग तो माय पोलिसाच्या ओळखी पोलीस येणार नाही.
माको तीन लाख घेतले बाई.
हा हा, उठतो का तू आता?
अहो पन्नास रुपये चष्मा तुम्ही तोडून टाकला.
चालते का आता देख जर परत चमकला ना कुठं.
लेट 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 लेट.
वकील तुम्हाला काय सांगितलंय?
एक म्हणतो जा, एक म्हणतो
हा
डॉक्टर आहे हो.
मार.
हा म्हणे डॉक्टर आहे, मला म्हणे इंजिनियर आहे.
तुम्हाला इंजर हो.
हा?
आणि आम्हाला काय सांगितलं होतं? वकील.
अरे बापो, म्हणजे
वकील हा, पहा वकील,
आ!
किती खोटं, किती
पहा वकील, पहा
हा
खोटं बोलतो हा माणूस.
वकील. हा, लोकांना फसवणार.
हा हा घालून
हं?
नका नका नका.
उठ उठ उठ
What what
मार.
हट.
अरे पकडा त्याला, पकडा पकडा.
नका काय पकडे आता बरं झालं काय?
जा दे काय पकडे.
हो बरं झालं शिरपतराव, आपले भेट झाले तिकडं म्हणून माहीत झालं या गोष्टी, त्या ती बाई आली म्हणून माहीत झालं.
पोलिसाच्या हवाली करायला पाहिजे होता.
वरच्या वर त्यांना पाच लाखाला छंद लावला असता मला.
अहो लय तपास करते मी. अजून दोन पोरींच्या घरी जाऊन सांगितलं, ह्या तिथं पण गेलेला होता.
हा का?
हा हा लग्न ना करून करून अशा फसवागिरी करू राहिले.
हे फोटो ना डिलीट मारू नका,
नाही नाही,
हा.
हे फोटो आपल्या मोबाईलमध्ये राहू द्या.
पेपरला देऊ आपण, पेपरला.
पेपरला द्या आणि सगळ्या व्हॉट्सअपला द्या,
हा,
हा, पेपरला हे फोटो देऊन टाकू.
फेसबुकला टाकून द्या.
आणि आपल्याला कोणी विचारलं ना, काही पाहुणे आले पोरीला पाहायला, एखाद्या बहिणीला पाहायला आले, तर आपण तिकडे जाऊन सांगत राहू कोणता
मी मी
पण तुम्ही बी ना,
पोरगा आहे काय आहे.
काय होतो प
हो तुम्ही बी असं तपास केला ना पोरी बाळ्यांचा तर.
दोन तीन पत्रकार माझ्या ओळखीचे, त्याला फोटो देतो का याच्यापासून सावध राहा, सावध राहा, हा फसवगिरीचा धंदा करतो.
नाही नाही. हा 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 बस बस.
आणि आता याच्याकडून पैसे कसे काढायचे?
बस चला
आमचे पैसे अडकले तुमच्या.
आता माहिती तीन गेले ना. नाही याचे हा देणार होता पाच लाख.
आता ते घ्या घ्या घ्या
आम्ही देणार होतो तर आम्ही दिले नाही, पण देवाचे लाख लाख उपकार आहेत आपल्यावरती की आमचे पैसे पण वाचले आणि इज्जत पण वाचली आमची.
आमचे माही गेले तीन लाख, माही तीन लाख गेले.
नाही दवाखान्यात काढा किडनी त्याचे, मग आता काय करता?
हं?
हो,
आता त्याच्या काय काढायच्या किडण्या,
ते चालू आहे ते.
त्याला पोलीस स्टेशनला न्यायला पाहिजे होतं.
ते चालू आहे ना त्याच्या किडण्या.
म्हणून म्हटलं होतं त्यांना पकडा म्हणून.
यांनी सोडायला लावलं.
बस चला, चहा घेऊ,
हा चाय
अ, चला मी येते, चला.
चला
चहा घेऊ चला.
बरं या चाय घेऊ या.
नाही नाही मी येते.
चहा हो नाही ना बाई, या ना हो ताई
नाही नाही मला नका.
या बाई,
या.
या ताई, या ना या.
तुम्ही लय वाचवलं करा आम्हाला.
मग चल.
या या करा या, तुम्ही आमच्या बहिणीसारखे आहे का हो?
हा मग.
या.